आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. फरशी पुलावरून कार नदीपात्रात पडली, तरुण जखमी, गुगल मॅप बघताना अपघात. लग्नानिमित्त धुळ्यात आलेल्या परभणीच्या तरुणाची कार मित्रांना भेटण्यासाठी गुगल मॅपच्या माध्यमातून इच्छित स्थळी जाताना फरशी पुलावरील पांझरा नदीपात्रात कार पडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातात कार चालक जखमी झाला असून त्याच्यावर धुळ्यातल्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अचानक घडलेल्या घटनेमुळे फरशी पुलावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. धुळ्यात एका लग्न कार्यानिमित्त परभणीचा तरुण आला होता. त्याला धुळ्यातल्या मित्रांना भेटण्यासाठी देवपुरात जायचं होतं. अशातच कार चालक तरुणाने गुगल मॅपचा आधार घेतला. गुगल मॅप पाहत असतानाच तरुणाचा चालकावरील नियंत्रण सुटल्याने तरुणाची कार थेट पांझरा नदीपात्रात पडली. त्यामुळे तरुण जखमी झाला आहे. दुपारी उशिरापर्यंत पांझरा नदीपात्रातील कार काढण्याचं काम सुरू होतं. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.